नमस्कार प्रेक्षकांनो, Malikanchi दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. साधी माणसं या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की आता देविकाचं सत्य सगळ्यांसमोर आलेलं असतं आणि त्यामुळे आता पंकजने सुद्धा तिच्या विरोधात साक्ष दिलेली असते. तर दुसरीकडे सत्या म्हणतो की कळलं का तुम्हाला आता काय खरं काय नाही, ही देविका कधीच कोणासाठी चांगलं करू शकत नाही आणि कधी चांगलं पण वागू शकत नाही, पण आता मात्र हिला शिक्षा झालीच पाहिजे. येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की आता मीरा म्हणू लागते की तुला कळतंय का, तुझ्या या एका चिठ्ठीमुळे एक मुलगा त्याच्या बापापासून दुरावला आणि एक सून सासऱ्यापासून, तुला कळतच नाही का? तेव्हा सत्या म्हणतो नाही, आता मात्र या दोघांना शिक्षा झालीच पाहिजे. या देविकाच्या बापाला फोन करा आणि इथं बसून ती काय धंदे करते आहे ना हे कळू द्या त्याला. तेव्हा मात्र देविका घाबरते आणि इकडे आता पंकज सुद्धा आश्चर्याने बघू लागतो, परंतु निरुपमा मात्र शांत बसलेली असते, कारण आता पूर्णपणे देविकाची चूक असल्यामुळे निरुपमा काहीच बोलू शकत नाही. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.